जय श्री माताजी. जसं बीजाचं अंकुरण, फुलाचे उमलणे, फळाचे पक्व होणे, सूर्य, चंद्र, तारे आपल्या वेळी विशाल आकाशात प्रकट होणे, हे सर्व पाहून आपण खरंच आश्चर्यित होतो. पण या संपूर्ण सृष्टीला चालवणाऱ्या शक्तीला जाणून घेण्याचा कधी आपण प्रयत्न केला आहे का? नाही. कारण या दैवी शक्तीला समजून घेण्याचा आणि तिच्याशी एकरूप होण्याचा मार्ग म्हणजेच सहजयोग आहे. सहजयोग हा एक महायोग आहे, अशी उत्क्रांतीची वाट आहे जी मानवासाठी स्वर्गाचे द्वार उघडते. मानवाला ब्रह्मतत्वापर्यंत नेण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीला उत्थान आणि प्रगतीचा मार्ग दाखवण्यासाठीच श्री माताजीने या जगात जन्म घेतला. त्यांच्या जन्माचे खरे तात्पर्य सहजयोग होते. त्या आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या उत्तम प्रकारे निभावत सहजयोगाचा प्रसार करत राहिल्या. श्री माताजीचा जन्म व त्यांची पार्श्वभूमी काय आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. परमपूज्य श्री माताजीचा जन्म 21 मार्च 1923 रोजी मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे एका अभिजात कुटुंबात झाला. भारताच्या मध्यभागी असलेला छिंदवाडा येथेच त्या दिवशी सूर्य भूमध्यरेषेतून कर्कवृत्ताकडे आपला प्रवास सुरू करतो. या दिवस आणि रात्र समान असतात. श्री माताजींचा जन्म दुपारी बरोबर 12 वाजता झाला. श्री माताजी पूर्णपणे संतुलित काळ, स्थान आणि नक्षत्राच्या स्थितीत अवतरल्या होत्या. त्यांच्या द्वारा प्रदान केलेली सहजयोग ध्यान साधना देखील मानवाच्या जीवनात संतुलन, सुख आणि शांतता आणते. त्यांचा जन्म, वेळ, स्थान हे सर्व योगायोग नसून एक पूर्वनियोजित दैवी घटना होती. श्री माताजींचे वंश, संस्कार आणि देशसेवेसाठी त्यांनी काय केले याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. श्री माताजी शालिवाहन राजवंशातील होत्या. त्या अत्यंत धर्मपारायण, चरित्रवान, सत्यनिष्ठ, उदार आणि सर्व धर्माचा आदर करणाऱ्या होत्या. त्यांचे आई वडील दोघेही स्वातंत्र्य सैनिक होते. 1930च्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांच्या वडिलांनी रावसाहेब हा किताब देशासाठी सोडून दिला. जेव्हा श्री माताजींचे आई वडील काँग्रेसच्या सभा अटेंड करायचे तेव्हा श्री माताजी घरी मुलांना एकत्र बसवून स्वतः सभा घ्यायच्या. त्या मोठ्या नेत्याच्या भाषणाची नक्कल करून दाखवत असत. त्या मुलांसोबत गात असत, चरखा चला चरखा चला कर स्वराज लेंगे. त्या आईसोबत दारूबंदी आंदोलनात सहभागी होत असत.
1942च्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. लहानपणापासून सर्व प्राणी मात्राविषयी त्यांच्यात अपरंपार प्रेम होते. पक्षी प्राण्यांशी त्यांची विलक्षण मैत्री होती. ध्यान, करुणा आणि बालपणीची आध्यात्मिकता याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मोकळा वेळ मिळाला की त्या ध्यानात बसत असत. त्यांना माहीत होतं की त्या एक सामान्य मानव नाहीत म्हणून, परंतु त्यांच्या पृथ्वीवरील कार्याची पूर्तता कशी करायची हे त्या नेहमी चिंतन शोधत राहिल्या होत्या. त्यांना अनेक लोकांना एकत्र आत्मसाक्षात्कार द्यायचा होता. याच विचारात त्या सतत मग्न असत. त्या गरीब आणि असहाय्य लोकांविषयी अतिशय करुणामय होत्या. त्यांचं दुःख निवारण्याचा त्या सदैव प्रयत्न करत असत. श्री माताजी पंचतत्वाच्या म्हणजे की पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू आणि जल याच्या साहाय्याने मानवामध्ये परिवर्तन घडवू इच्छित होत्या. धरतीच्या स्पर्शातून त्यांना चैतन्य मिळत असे, म्हणून त्या बहुतेक वेळा नंगे पायांनी चालत होत्या. त्यांचे छोटे बंधू देखील श्री माताजींसारखेच सहजयोगी होते. त्यांनी श्री माताजींवर अनेक भजने रचली. त्यांचे संगीत विद्यालयातच आपण सर्वजण बाबा मामा म्हणून ओळखतो. श्री माताजी सुट्ट्यांमध्ये त्या गांधीजींच्या आश्रमात वेळ घालवत असत आणि आश्रमातील कामात त्यांना त्या मदत करत असत. गांधीजी त्यांना नेपाली म्हणून प्रेमाने हाक मारत असत. त्यांच्या असामान्य व्यक्तिमत्वाने गांधीजी प्रभावित झाले होते. त्यांना जाणवत होते की ही मुलगी सामान्य नाही म्हणून. 1942च्या विद्यार्थी चळवळीत अग्रेसर असल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास सहन करावा लागला. श्री माताजीचं शिक्षण आणि विवाह कसा झाला याबद्दल जाणूया. त्या लाहोर मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टरकी शिकल्या होत्या. त्या डॉक्टर होत्या, पण त्यांनी हा व्यवसाय स्वीकारला नाही, कारण त्या सहज योगाद्वारे मानवाला मानसिक आणि शारीरिक आरोग्य त्या देऊ इच्छित होत्या. 7 एप्रिल 1947 रोजी त्यांचा विवाह श्री चंद्रिका प्रसाद श्रीवास्तव यांच्याशी झाला, जे सरकारमध्ये उच्च पदावर होते. त्यांना 2 कन्या जन्मल्या. श्री माताजीने घर संसार सांभाळत सांभाळत त्या सतत मानव उत्थानाचा मार्ग शोधत राहिल्या. 5 मे 1970 साली मानव जातीचा सुवर्ण दिवस उघडला. नारओल, गुजरात या समुद्रकिनारी एका वृक्षाखाली गहन ध्यानात त्या बसल्या. श्री माताजींनी ब्रह्मांडाचे सहस्त्रार उघडले आणि हजारो लोकांना एकाच वेळी आत्मसाक्षात्कार देण्याची त्यांनी ही पद्धत शोधून काढली. ही विश्वात प्रथमच घडणारी देवी घटना होती. या क्षणाचा अनुभव श्री माताजींनी सांगितला.
जसंच सहस्रार खुललं, संपूर्ण वातावरण चैतन्याने भरून गेलं. आकाशात प्रखर प्रकाश झाला आणि जणू काही दिव्य वर्षाव पृथ्वीवर कोसळू लागला. कुंडलिनी शक्तीची शतकानुशतके रहस्य होती, ती आता व्यक्त झाली होती. आज लाखो लोकांना एकत्र आत्मसाक्षात्कार मिळत होता. जागतिक प्रसार आणि श्री माताजींचा संदेश काय आहे तर जाणून घेऊया. श्री माताजींनी 110हून अधिक देशात जाऊन लाखो लोकांना आत्मसाक्षात्कार दिला. त्या म्हणाल्या, आत्मसाक्षात्काराशिवाय विश्व परिवर्तन शक्य नाही. त्यांनी मानवजातीला शिकवले की संपूर्ण जग हे एक परिवार आहे, एकच ईश्वर आहे आणि सर्वजण त्याच छत्रछायेखाली राहतात. प्रेम ही सर्वात मोठे शस्त्र आहे आणि प्रेम हे निशुल्क आहे. म्हणूनच सहजयोग सदैव निशुल्क आहे. श्री माताजींना कोणते कोणते पुरस्कार मिळाले, त्यांना काय सन्मानित करण्यात आलं आणि त्यांचं स्मारक मुद्रा याबद्दल आपण जाणून घेऊया. मानव उत्थानासाठी त्यांच्या या कार्यामुळे त्यांना संयुक्त राष्ट्र शांतता पुरस्कार नामांकन मिळालं, मानवरत्न पुरस्कार मिळाला. असा सन्मान मिळाला. त्या मानवरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या पहिला महिला ठरल्या होत्या. भारत सरकारने 2023 जन्मशताब्दी वर्षानिमित्त श्री माताजींच्या प्रतिमेसह स्मारक 100 रुपयाची मुद्रा प्रकाशित केली. ही मुद्रा 14 ऑक्टोबर 2024 रोजी नितीन गडकरीजी यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आली. श्री माताजींचा शेवटचा संदेश काय आहे? श्री माताजी म्हणतात, आत्मसाक्षात्कार हा प्रत्येक मानवाचा जन्मसिद्ध हक्क आहे. मोक्ष प्राप्त करण्यासाठी मानवाला आत्मसाक्षात्कार आवश्यक आहे. जर तुम्ही अजून सहजयोगाशी जोडले नसाल तर आजच जोडा. हेच कलयुगातील सर्वात मोठं वरदान आहे. जवळचं माहिती केंद्र आहे, सदैव निशुल्क आहे. टोल फ्री नंबर आहे 1800 2700 800. जय श्री माताजी.